नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण मस्त गारेगार अशी मँगो मस्तानी बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मँगो मस्तानी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मँगो मिल्कशेक बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी मँगो पल्प काढून घेतलेला आहे. आता हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 1 वाटी दूध घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला ऑन ऑफ मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. आता हे मँगो मिल्कशेक इथे तयार आहे. आता हे सगळं आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 काचेचे ग्लास घेतलेले आहे. आता या ग्लासामध्ये आपल्याला मँगो पल्प घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 चमचे घालत आहे. तर दोन्ही ग्लासांमध्ये मी 2-2 चमचे मँगो पल्प घालून घेतलेला आहे. आता आपल्याला मँगो मिल्कशेक यावरती घालायचा आहे. त्यानंतर व्हॅनिला आईस्क्रीम आपल्याला यावरती घालायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये बदाम घेतलेले आहेत, तर त्याचे सुद्धा तुकडे आपल्याला यावरती घालून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला यावरती टुटी फ्रुटी घालून घ्यायची आहे, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसतं. तर तयार आहे इथे मस्त अशी थंडगार मँगो मस्तानी. मँगो मस्तानी बनवायला खूप सोपी आहे, फार असं अवघड यामध्ये काहीच नाहीये. तर अशी रेसिपी घरी बनवून बघा. स्टेप बाय स्टेप मी रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.